Jalgaon Jamod Sangrampur तालुक्यातील ढगफुटीची वर्षपूर्ती. आता कशी आहे त्या भागातील अवस्था? कसे सावरले गेले इथल्या लोकांचे संसार? शासनाची खरंच मदत मिळाली की तोंडाला पाणी पुसली? पहा बुलढाणा लाईव्हचा हा स्पेशल रिपोर्ट.
10,000 भेटले बा.
जीव पोहून घेऊन गेलो, घरात गेलं सगळं.
माझ्या पतीला काहीच मिळालं नाही, पूरग्रस्त असून.
मागायला येतील ना नेते?
मतदान मागायला आले, मी चपला मारी. हे गावातले कुठे न काटे काय कामाचे याच्यावर चढले होते बा ते कुठे साहेब शिलापूर तोठून पाहत आम्हाला, म्हणजे म्हणजे मेले की जित्यात हेच पाहत ना.
कोण आहे आमदार इथं?
आमदार संजय कुटे.
कुठे कुठे?
खासदार कोण आहे?
खासदार आता ते काय माहिती.
खासदार होय ना. खाने की भी चीज नहीं, 3 दिन पानी नहीं था बेटा, बीपी की गोली से मुंडा खाती रही थी, पानी भी नहीं था हमारे. इतना टाइम आया था कि वो बात बोलने का हमको रोना था, ऐसा टाइम था हम पर.
काहीच नाही. ते मॅडमला विचारलं असतं तर ते मॅडम म्हणे आम्हाला ते बकऱ्याचं हे दाखवा, फोटो काढून दाखवा. आता ते पुरा जा कुठून आम्ही बकऱ्या आणले.
20 जुलै 2023 हा दिवस आजही आठवला तरी जळगाव जामोद संग्रामपूर तालुक्यातल्या रहिवाशांच्या काळजाचा. त्या घटनेला आता एक वर्ष पूर्ण होत आहे. अतिवृष्टी झाली होती, 7,000पेक्षा अधिक घरांची पडझड झाली होती, 300पेक्षा अधिक जनावरं पुराच्या पाण्यात वाहून गेली होती. आता पूर ओसरला, एक वर्ष या घटनेला पूर्ण झालं, मात्र इथल्या लोकांचा जगण्याचा संघर्ष आजही सुरूच आहे. 8 दिवसात मदत मिळेल, 10 दिवसात मदत मिळेल, महिनाभरात मदत मिळेल असं आश्वासन त्या त्यावेळी वारंवार सरकारकडून देण्यात येत होतं. मात्र एक वर्ष उलटूनही अतिवृष्टीग्रस्तांना पुरेपूर मदतीचं वितरण करण्यात सरकारला पूर्णपणे अपयश आलेलं आहे. अजूनही अनेक कुटुंब अशी आहेत ज्या कुटुंबांना 1 रुपयाच्या कवडीचीही सुद्धा मदत झालेली नाही. एक वर्ष या घटनेला पूर्ण झालं आहे. काय इथली अवस्था आहोत, काय या लोकांचा जगण्याचा संघर्ष कसा सुरू आहे, हे आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. एक वर्ष पूर्ण झालंय त्या घटनेला, अजूनही त्या घटनेच्या काळ्या आठवणी ताज्या आहेत. हा गाळ आहे बरं, हा गाळ अजूनही तसाच आहे.
हा गाय गायाचा आहे हा.
हा जो थर दिसतोय हा सुद्धा गाळ आहे.
हा बंदा गायाचा आहे.
या आजी आहेत आमच्यासोबत. काय झालं होतं सांगा बरं मला, त्यावेळेला पाऊस आला होता.
मी घरामध्ये घेते ना, मी घरामध्ये होते ना, मला काढलं पाहिजे लोकांना.
कोण काढलं तुम्हाला?
आमच्या जेठाच्या लोकांना काढलं मला.
किती वाजता काढलं?
किती असं पाणी आलं का?
9ला पाणी आलं, 10:30 वाजता काढलं.
10:30 वाजता काढलं पण घरातून.
सकाळी 10:30 वाजता?
हा, 10:30 वाजता काढलं मग घरात.
बरं. किती नुकसान झालं होतं तुमचं?
नुकसान सांगू येतं बहुत, भांडे कुठे बंद बंद काहीच नाही.
हे टीन कापून पाणी अंदर आलं.
पुरं पाणी घरात मध्ये टीन घेते आमच्या घरात आता टीन आणले आम्ही घरात डबल, आता राहिले डबल टीन आणले, डबल लावले.
ते बंदे टीन
कोणी आलं होतं नेते वगैरे भेटायला?
कोणीच नाही.
कोण नाही आलं.
कोणीच नाही आलं पाहायला आम्हाला.
बरं. सरकारची काही मदत?
काहीच नाही दिली.
10,000 रुपये भेटले ते.
आम्हाला दिली मी 10,000 मध्ये.
तुम्हाला 10,000 रुपये?
नाही दिले, दिलेच नाही, मध्ये भेटलेच नाही ना.
मग त्या बाईचं
म्हणजे तुम्हाला नुकसान झाल्यानंतर एक रुपया सुद्धा भेटला नाही?
काय दिले बाबा आम्हाला, काय दिले?
तुम्ही गेले होता तहसीलदारांना भेटायला?
हा, दोन खेप अर्ज केले.
बरं.
साहेब म्हणे बाई अर्जच नाही आला मला म्हणे. काय करू?
कोण म्हटलं? तहसीलदार म्हटलं तुमचा अर्ज आला नाही?
हा, तहसीलदार म्हणे पांडेबाबांनी माझे बाई तुमचा अर्ज नाही आला म्हणे.
मग तुम्हाला एक रुपया सुद्धा मिळाला नाही?
आणि काहीच नाही दिला आम्हाला.
मग तुम्ही कशावर घर उभं केलं पुन्हा?
मग ते लोकांना पैसे मागून मग बघ कामाला जाते ना.
काय करते पोरगं?
मग बघ कामाला जाते.
हा?
बांधकाम करायचं.
बांधकाम करायला जाते.
हा, बांधकाम करायला जाते.
तुम्हाला एक रुपया सुद्धा भेटलेला
नाही, काहीच नाही भेटलं ना, काहीच नाही भेटलं आम्हाला. म्हणजे घरने बांधलं आम्ही लोकांना पैसे मागून घर बांधलं.
आमदार खासदारांना कोणाला भेटले?
नाही, काहीच नाही बाबा. बाबा.
कोण आहे तुमच्या इकडे आमदार?
हा, आमदार कुठे?
आणि खासदार कोण आहे?
काय सांगते माहिती आहे का खासदार कोण आहे?
कोण आहे आमदार खासदार?
आमदार कुठे आहे व खासदार तर माहित नाही.
रेती गेली, गिट्टी गेली, सिमेंट गेलं, 30 बोऱ्या, 30 बोऱ्या रेती, हे ये सिमेंट 30 बोऱ्या हे गेलं, रेती गेली, गिट्टी गेली, 75,000 सामान सहज गेलं. मग तर हे असं घरभंगाही पडलं.
इथं राहत होते का?
हा.
घरात काही नुकसान झालं असेल ना?
बाप्पा 6 पोते गहू, 7 एक पोते ज्वारी.
पुरात आला तर हे घर होतं.
7 पोते ज्वारी गहू, ज्वारी एक पोते, 4-4 किलो डाळ उडदाची मुगाची, म्हणजे काय नसते घरात, सगळंच काही घरात असते आहे ना.
मदत काही
जीव असला
काय भेटलं फक्त 10,000.
10,000 भेटले बा.
जीव पोहून घेऊन गेलो, घरात गेलं सगळं, खायला भांडं नाही राहिलं.
10,000 होत नाही का?
10,000 काय होणार? 10,000 होणार काय? मग वक्ता ते सगळं दिसते, इटलीशी गरी दिसते, मग ती एवढी मोठी गरी दिसत नाही जायले याले. येतच नाही ना, मग एवढीशी गरी दिसते जायले टाइम पडला तर.
कोण आहे आमदार इथं?
आमदार संजय संजय कुठे?
कुठे? कुठे कुठे?
खासदार कोण आहे?
खासदार कोण?
खासदार आता ते काय माहित.
मला माहित नाही.
खासदार आहे ना जाधव.
जाधव कोणता?
आपल्याला खासदार माहीतच नाही तर काय माहीतच नाही.
बरं, ते आलेच नाही तुमचं असं म्हणणं आहे?
नाही ना, आलेच नाही, कोणीच नाही आलं, तोंडही नाही दाखवलं.
निवडणुकीच्या वेळेस आले होते की नाही?
हा, मग त्याला मारीन ना मी. आले की आले नाही अजून, आले की ते आता त्याला मारीन, कुजू कुजू मारीन त्याला.
तहसील में करे यहाँ आमदार इधर हमारे गारा, हमारा सिर बराबर गारा, 15 दिन लगे हमारे गारा उठाने को यहाँ. वो लोग आई नहीं, फिर हमारे को लोगों ने बोले कि तुमको 10-10 हमको मिले तो तुम भी जाओ, तुम्हारा बाइक का. तो मैंने वहाँ करी, उन्होंने हमको 1 रुपया दिए नहीं. आमदार के भी घर को गई मैं 3 बार.
आ गए थे ना मैं आमदार के घर को, जैसे हमारा सच्ची का ही बेकर गया, हम झूठ लेते थे, भगवान के अजान हो रही, हमने लिए नहीं, पर उन्होंने हमको एक दिला दिए नहीं।
एक रुपया नाही भेटला?
एक रुपया खाने की भी चीज नहीं, 3 दिन पानी नहीं था बेटा, बीपी की गोली से मुंडा घास रही थी, पानी भी नहीं था हमारे। मैंने एक आदमी आया तो उसे कार के मारे खाना तो नहीं ली, पर 3 पाउस ले ली, ने खट्टे पी ली। क्या करें, इतना टाइम आया था कि वो बात बोलने का हमको रोना था, ऐसा टाइम था हम पर।
नुकसान तर किती मोठं नुकसान झालं. नुकसान म्हणजे मागे काही बकऱ्यांना त्या काही नाही, ज्वारी खायची, खायचं हे ते, आणि आपले 5-50 रुपये काही असतील बचत ते गेले. नाही तर दुसरं आमचं कोणीच नाही. तुमचा तरी दुसरा चक्कर झाला, आले उठलो ते तर लोक पाहायला नाही आले. आणि ते मतदान मागायला येतील की त्यावेळेस ते आता मी आहो. बाकी याच्यावर आम्ही काहीच बोलू शकत नाही ना. शादव शिकत आणि शिवगाळ करून आम्हाला काय भेटणार आहे त्याच्यापासून? पण आम्ही शिवगाळ बी करत नाही. फक्त एवढा जीव वाचला, यायचा शिलाप होता म्हणून आम्ही वाचलो तरी, नाही तर आम्ही मरत होतो तरी ते पाहायला येत नव्हते. आणि आले बी नाही.
नेते कोणी आले? नेते आले नाही?
नाही, कोणीच नाही. तर फुकाटचं खायला भेटते ते तर बाबा त्याच्यात भलतीच्या लढाया करो, त्याच्यातही लढाया करो, आम्हाला त्यातलंही भेटलं नाही काय.
मतदान मागायला येतील ना आता नेते?
मतदान मागायला आले मी चपला मारीन, दुसरं काहीच नाही. लय शिगाळ करीन, खराब शादीन मी त्याले ते येतीन बी नाही, त्याने यावं बी नाही आमच्याकडे. याच्यावर आता काहीच सांगू शकत नाही. तुमचा तरी भाऊ आम्ही आणि तुमचा आज लोक दुसरा चक्कर झाला, याच्या अगोदर तर तुमची आमची ओळख बी नव्हती, तरी आम्ही म्हणतो बापा डबलनी तुम्ही मला पाहायला आले, लय उपकारात तुमचे. हे गावातले कुठे आणि काटे काय कामाचे याच्यावर चढले होते बा ते कुठे साहेब शिलापूर तोठून पाहत आम्हाला, म्हणजे म्हणजे मेले की जित्यात हेच पाहत ना. मग मरत होतो काय करत होते, जिते लावून राहून मी त्यानं काही नाही केलं. मेल्यावर काय करत होते आमचं घर मग काय याच्यात लावत होते का त्या हराच्या?
माझं नाव हर्षा रवींद्र राऊत आहे. आमचं घर नदीच्या काठी आहे. आमचं 4 जणांचं खटलं एकाच ठिकाणी राहतो आम्ही. मागच्या वर्षी जे पूरग्रस्त स्थिती निर्माण झाली होती त्याच्यामध्ये आमचं हे पूर्ण नुकसान झालेलं आहे. या फोटोमध्ये पूर्ण दिसत आहे, पूर्णपणे दिसायला. आणि त्याच्या मानाने आम्हाला काहीच मिळालेलं नाही आहे. 10,000 रुपयात एवढं 4 जणांच्या ह्याच्यात.
राजेश राऊत आहे. माझ्या पतीला काहीच मिळालं नाही. पूरग्रस्त असून आम्हाला शासनातर्फे मदत फक्त सासऱ्यांना मिळाली. आमची दोन कुटुंब तसेच राहिले आणि पूर्ण सामान वाहून गेलं. खाण्यापिण्याची तर आम्ही दुसऱ्याच्या घरी जाऊन खात होतो.
राहू राहिली, काहीच नाही भेटलं मला.
10,000 भेटले का?
हा, 10,000 भेटले, ते उपर काहीच नाही भेटले.
बर.
मग मग त्यांना हे बाई टपरा घरात राहू राहिली मी. पाणी आलं की ते बिन गायते.
बर. घर वाहून गेलं?
हो, घर वाहून गेलं ना. इथं घर होतं ना बंद, घर वाहून गेलं.
तुमचं घर होतं?
हे इथं हे घर, हे आहे घर माल.
काहीच नाही भेटलं मला. आणि हे बिन घर गाई ते मावाला.
बरं, हे घर बांधायला किती रुपये लागले तुम्हाला मग?
डबल आता पोरानं बांधलं, आता कसं बी उभं केलं त्यानं त्याच्या त्याच्या हातानं.
बर.
पोरं बिन काही मोठमोठे काही जेवण नाहीत, पोरं माले लहान लहान पोरं आहेत.
बर, तुम्हाला काही मदत भेटली नाही?
नाही, आम्ही या गावचेच नाही, आम्हाला मदत नाही दिली कोणाला.
तुमचं घर आहे ना ते?
नाही, हे बाबाचं घर आहे माय.
हां, बाबाला भेटली मदत?
बाबाले भेटले 10,000.
आणि 10,000 रुपये भेटले.
आम्ही राहायला आलो फक्त अडी लेकराच्या शिक्षणासाठी आला मेडी.
बर, तुम्हाला काही भेटलं नाही?
हो, काही नाही भेटलं.
बर, काय नुकसान झालं तुमचं?
आमच्या बकऱ्या गेल्या त्या.
बकऱ्या होऊन गेल्या?
हा, दोन बकऱ्या होत्या नेल्या पोरानं, दोन राहिल्या खाली.
हां, बर, मग बकऱ्या गेल्या
काहीच नाही. ते मॅडमला विचारलं असं तर ते मॅडम म्हणे आम्हाला ते बकऱ्याचं हे दाखवा, फोटो काढून दाखवा.
काय?
आता ते पुरा जागा कुठून आम्ही बकऱ्या आणले. हा.
ते जातं, एक मुलगा एक मुलगी आहे, दोन भाऊ आहे, ते बी कामावर आहे.
त्या दिवशी घरात कोणी नव्हतं. काय काय नुकसान झालं होतं घरात?
नुकसान हे आता पूर्ण भिंत पडली हे आपली. भिंत पडल्यामुळे लेकरं काय करणार आहे?
वाहून गेलो.
कागदपत्र जे बी होते ते पूर्ण संपूर्ण वाहून गेले माहिती.
बर,
बस, बाकी दुसरं काही नाही.
शासनाची मदत?
सरकारनं शासनाची मदत 10,000 रुपयाची मिळाली आपल्याला दोन वेळा. एक बार 5,000 रुपये दिले, नंतर 5,000 दिले, म्हणजे 10,000 दिले.
मदत पुरेशी होती कधी?
नंतर नंतर पुरेशी काय होणार आहे त्याच्यामध्ये? तर काय जेवण खावण काहीच नाही होणार ना. थोडं लेकरं पाण्याचं हेच होते.
नमस्कार, माझं नाव स्वप्नील देशमुख. माझी म्हैस इथं बांधलेली होती. हे समोरच नदी आहे, वान नदी म्हणून आहे. इथं इथपर्यंत पाणी आलेलं होतं. सदर म्हशीचा माझ्या वाहून जाणाऱ्या म्हशीचा पंचनामा तलाठी आणि ग्रामसेवक साहेबांनी केलेला आहे. तरी बी आज रोजी मला कुठल्याच प्रकारची शासकीय मदत मिळाली नाही. इथले जे तहसीलदार वारंवार मी आहे तहसीलदार योगेश्वर टोंपे म्हणून तहसीलदार आहे इथले संग्रामपूर इथे कार्यालयात, यांना वारंवार जाऊन भेटलो मी. त्यांना सांगितलं की माझी म्हैस सर वाहून गेली, अजूनही मला मदत मिळाली नाही. ते म्हणत निधी नाही, शासनाकडून निधी आल्यानंतर तुम्हाला मदत भेटेल. अजूनही कुठल्याच प्रकारची मला मदत मिळाली नाही.
निसर्गचक्राची अनुभूती देणारा पाऊस जेव्हा सर्वत्र चांगला बरसतो तेव्हा त्याला जीवन असं म्हणतात. बुलढाणा जिल्ह्यात मात्र घाटाघाली, जळगाव जामोद आणि संग्रामपूर तालुक्यात वर्षभरापूर्वी हाच पाऊस जेव्हा अतिरेकी स्वरूपात बरसला तेव्हा तेथे हाहाकार उडाला. वर्षभरानंतर तिथलं भीषण वास्तव आपण जाणून घेतलं आहे. आता तिथली परिस्थिती काय आहे असं जर सांगायचं झालं तर तेथील नागरिकांच्या डोळ्यात केवळ पाणीच उरलं आहे.